केंद्र शासनाच्या हिट आणि रन या निर्णयामुळे आपण जर बघितलं तर ट्रक चालकांसह या ठिकाणी पेट्रोल डिझेलवाले देखील या ठिकाणी सामील झाले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पेट्रोल पंपावर आपल्याला बघायला मिळत आहेत. काही ठिकाणी जर बघितलं तर आपण अनेक पेट्रोल पंप आहेत जे बंद पडलेले आहेत आणि काही ठिकाणी जे पेट्रोल पंप चालू आहे त्या ठिकाणी देखील पेट्रोलचा तुटवडा भासत असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आपण या ठिकाणी ज्या पेट्रोल पंपावर उभे आहेत त्या ठिकाणी देखील काही नागरिक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारणार आहोत. नेमकं काय तुम्हाला समस्या आहे ठिकाणी त्यावर पेट्रोल आज बंद आहेत?
काय कामाला जावं लागतं, गाडी आणि पेट्रोल नाही आता. आता काय करायचं?
हा, मग कसं जाणार तुम्ही आता?
आता पायी पायी जावं लागेल, ड्युटीवर तर जावं लागतं ना.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी अजून काय आहेत? काय सांगाल तुम्ही या ठिकाणी पेट्रोल घेण्यासाठी आलं तर काय काय वाटतं तुम्हाला? आज पेट्रोल बंद आहे, काय कसं वाटतं, काय समस्या तुम्हाला सामोरं जावं लागतंय?
साहेब, कसं आहे ना का जे डेली रुटीनचं काम आहे, ऑफिसला जाणं, ड्युटीवर जाणं, इतर कामं आहे, मुलांना शाळेमध्ये कॉलेजमध्ये सोडणं, त्याच्यासाठी पेट्रोल हे आवश्यक आहे. परंतु आज अचानकपणे कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे हे पेट्रोल संपलं आहे किंवा बंद झालं आहे किंवा कशामुळं काय झालं आहे याची काही कल्पना न देता याच्यामुळं सर्वसामान्यांचे खूप आज हाल होत आहे.
काय सांगाल या सगळं सरकारी ज्यांनी आदेश काढला आहे केंद्र शासनाने, त्या निर्णयावर तुम्ही काय सहमत आहात, काय काय सांगाल त्याविषयी त्यांच्याविषयी?
नाही, अगोदर कमीत कमी आहे ना सर्वसामान्यांना या गोष्टीच्या अगोदर 2 दिवसापूर्वी, 3 दिवस अगोदर जर काही पूर्वकल्पना दिली असती तर जर आज मला जर 100चं टाकायचं आहे पेट्रोल तर मी 2 दिवस अगोदर 500चं टाकून घेतलं असतं ना, बरोबर आहे की नाही? परंतु अचानक कुठलीही पूर्वकल्पना न देता अचानक हा स्ट्राईक झाला आहे तर हे सर्वसामान्यांना हे म्हणजे त्रासदायक आहे, खूप त्रासदायक आहे.
आपण जर बघितलं या ठिकाणी पेट्रोल या ठिकाणी बंद होतं, चालू होतं, मात्र आता बंद झालेलं आहे. काय सांगाल, कशा समस्याला तुम्हाला सामोरं जावं लागतं?
आपण काय सांगू शकत नाही, कारण आमचे रिक्षा बंदच आता, काय बोलू शकत नाही, कारण आम्ही ड्रायव्हरच माणूस आहे, आम्ही बंदच करणार आहे बस.
नक्कीच जर आपण बघितलं तर पेट्रोल सुरुवातीला सुरू होता, मात्र आता बंद झालं आहे. आता पुढं काय कसं आणि काय रूट असणार पुढं?
आता काही नाही, आता एकच पर्याय आहे, गाडी लोटीत घरी जाणे आणि उद्यापासून पदयात्रा करणे, पदयात्रा.
नक्कीच जर आपण जर बघितलं या ठिकाणी 2 ते 3 दिवस जर बंद असेल तर नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागत असल्याचं या ठिकाणी नागरिकांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या या निर्णयाबद्दल लवकरात लवकर या ठिकाणी निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. News17साठी अजय जाधव, rahata.